नमस्ते. काल रात्री 8:45च्या सुमारास आमच्या घरासमोर घराच्या दारात पायरीवर एका अज्ञात व्यक्तीने करणीचा प्रकार केला. ते आमच्या निदर्शनास आल्यानंतर आम्ही ते सगळं साहित्य पोलिसांच्या समोर पोलिसांनी बोलवून त्याचा पंचनामा करून पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. आणि एवढा घाणेरडा प्रकार करणं हे योग्य नाही. ज्या कोणी व्यक्तीने हे प्रकार केला आहे त्याला मी सांगू इच्छितो, असल्या प्रकारानं आमचं काय वाईट होणार नाही. आणि कुणाच्या करणीनं, कुणाच्या चटकनं, कुणाच्या तोटक्यानं जर वाईट होत असतं तर एवढं मोठं बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, आपल्याला लोकशाही दिली, त्या लोकशाहीत इलेक्शनचं काय राहिलं नसतं. इलेक्शनच्या काळात हे होणं योग्य नव्हतं. त्यामुळं मला काय त्यांना फरक पडणार नाही, पण समाजात गैरसमज पसरवला जातो आहे. असं करून चिडीनं रडीनं इलेक्शन कोण जिंकत नसतं. तर मला सांगायचं आहे की असले प्रकार परत घडू नये. जय हिंद.